भाई नमस्कार.
नमस्कार.
भाई, गुलाल तुम्हाला काही नवीन नवा नाही आहे, हे तर चालत राहतं. पण तुमच्याबरोबर बाजूला जी व्यक्ती आहे, म्हणजे त्यांचं नाव घेतल्याशिवाय म्हणजे तुमचा दिवस पण पूर्ण जात नाही. आणि राहिली दुसरी गोष्ट म्हणजे मैदानामधले गुलाल, हार पराभव तुम्ही बघत आहे. या क्षणाला काय वाटतं मी बोलणार नाही, पण जी तुमची बाजूची सगळी मित्रमंडळी आता तुमच्या बरोबर आहेत, खास करून विजय सर, काय बोलताय?
35 वर्ष झाली त्याला आमच्या बरोबर आहे. किती वर्ष झाली?
35 वर्ष.
35. म्हणजे माझं मी असेल 11-12 वर्षाचा तेव्हापासून जय हनुमान प्रसन्न भोपर यांच्या बरोबर आहे. माझा भाऊ होता SK Patil Betawade, त्याच्याबरोबर शर्तीना जायचो, गंगाच्या. आज भावाची आठवण पडते आणि त्याला मिस करतो कुठेतरी.
बरोबर.
विजय कॉलला तो काळ्याशिवाय बोलायचा नाही.
बरोबर.
तर जर पाठीमागून बैल सुटला तर तो कधी पुढे आता बैल पकडायचा काही माहीतच नाही.
बरोबर.
त्यामुळे 35 वर्ष कोणाचं नातं पण टिकत नाही.
बरोबर.
पण आज दोस्ती आहे 35 वर्षाची आमची.
बंदीचा काळ भरपूर बघितला विजय सर तुम्ही, आणि त्या बंदीच्या काळामध्ये तुमचं खूप योगदान होतं, म्हणजे पार कोर्टाच्या चक्रा मारण्यापासून. आणि संदीप सरांचा पण तोच विषय होता की कोर्टाच्या चक्रा, दिल्लीला जाणं बिणं असायचं. असं म्हणत होते त्या टायमिंगला की शर्यती चालू होतील परत.
हो, 2017ला जो राज्य शासनानं कायदा केला त्यामध्ये मुंबईची अखिल भारतीय संघटनेची सर्व टीम, महाराष्ट्रातले सगळे घाटावचे सगळे शेतकरी, खास करून शेवाळे आबा असतील व त्यांचे सगळे रामभाऊ टाकळकर, बोधगे साहेब व इतर सगळे यांनी पाठपुरावा करून राज्य शासनानं 2017ला एक कायदा केला की राज्याला, प्रत्येक राज्याला संस्कृती आणि परंपरा जपण्याचा अधिकार आहे आणि तो कायदा सुप्रीम कोर्टापर्यंत चांगल्या पद्धतीने टिकला गेला.
कोण ठेवलं रे? गाडी नक्की ना बाई.
त्याच पद्धतीनं अखिल भारतीय संघटनेच्या माध्यमातून मुंबईची जी टीम आहे खूप नियमावली चांगली केली आहे, कारण यापूर्वी नियमावली होती पण अतिशय पारदर्शक नियमावली असेल, पंच कमिटी असतील, गाठावची असतील, केलेली आहे.
ते मासा
त्या मी बहिणी म्हणल्या पद्धतीने 1985 पासून भोपर, जय हनुमान प्रसन्न भोपर या नावा गाडी पाहिजे, गंगाराम कृष्णा पाटील हे असायचं.
हा, किती वर्षापासून त्यांच्या,
1985 पासून मुंबईमधलं माझं माहेरघर असं म्हणा, माझं एक नातं आहे या गावाशी आणि भोपरकरांशी नातं जोडलेलं.
म्हणजे भोपरकरांशी तुम्ही नातं जोडले 1985 पासून?
1985 सुख असेल दुःख असेल त्याच्यामध्ये आम्ही सगळे येतो. माझं सुख दुःखातलं कार्यक्रम असतील, बाई असतील, गंगाराम शेख असतील, त्यानंतर भोपरची सगळी टीम असेल. आणि मला भोपर गावात सुद्धा एक त्यांच्या गावातला सदस्य समजते. यांच्या पत्रिकात माझं नाव असतं, यांच्या सुखदुःखात मी असतो. माझ्या मुलीचं मुलाचं लग्न होतं, टोटली खर्च बाई असतील, शेवाळ्याबा यांनी टोटली खर्च करून 10 दिवस लग्नाला ते तिथं थांबले होते. ज्या पद्धतीने मुंबईच्या हळदी असतील त्या पद्धतीने माझ्या मुलीच्या लग्नात आम्ही तसा कार्यक्रम केलेला होता आणि आज बी करतोय.
वा वा,
पण कुठलाही बैल काय विषय असेल तर ते एकमेकाचा आमचा विचार भरे मी उलट सुलट नाही असं तसं मला काय होतील ओरडतील, पण ते आम्ही परत विचारांची लढाई करून एकत्रित येतो.
येस, हा,
त्या पद्धतीनं मग विचार करतो आणि त्या पद्धतीनं गाड्याचं नियोजन करतो. अधूनमध्ये मग आबांना कॉन्टॅक्ट असतात, शेवाळ्या आबांना, बाईचं माझं थोडंसं जरा हे मला वाटलं मी आबांना कॉन्टॅक्ट करू, आबा थोडं बाई असं बाई होणार, बरं ठीक आहे करू आपण, चल जा.
येस येस येस, अच्छा, येस,
मग एमपीतनं बैल आणणार, पंजाबातनं आणणार, हार जीत असो पण बिचारा कधीच हारलं तरी व्हेज नॉन व्हेज आणि जितलं तरी व्हेज नॉन व्हेज. पण आनंद हे करा, पण कुणावर म्हणजे असं का नाही की याच्यामुळे चूक झाली त्याच्यामुळे, असं नाही. काय करते, काय करायचं पुढं करा, बैलांना उतरा आणि शर्यती करा.
प्रतिष्ठा टिकवणं म्हणजे अमन म्हणतो, पण ते म्हणतात ना, परिस्थिती बघून बैल उतरवणं, त्याच्यासाठी तो जो अभ्यास असतो ना, म्हणजे तो कसा अभ्यास असतो ते म्हणजे ना भल्या भल्यांना कळत नाही ते.
जास्त बोलत नाही. भोपरकरांसाठी विजू काले नाम ही काफी है, बस दुसरं काय नाही.
येस येस
जिथे जिसके पास विजू काले उसके उधर जीत.
येस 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 खरं खरं खूप पराभव म्हणजे संघर्ष बघितलाय या बैलगाड्याचा, बंदीमध्ये पण काय काय होत होतं.
आणि काय होतं, बैलांची कसे हारजीत होते, मुख्य प्राणी आहेत. दोस्त, मी तर 10 वेळा सांगतो, मैत्रीपूर्वक शरद केला, वादावाद करू नका. नियोजन करायचं असतं ना, त्याला पण लक पाहिजे. नुसतंच ते बैल पळून होत नाही. तुमच्या पाठीत लक पाहिजे, तुमच्या पाठी आशीर्वाद पाहिजे, तुमच्या पाठीमागे नियोजन पाहिजे.
नियोजन पाहिजे, खरं.
खरंच होतं ना, तर एकट्याचं काम नाही.
नाही. तर धन्यवाद दोघांचे, मनापासून आभार.